अ, नमस्कार. आज केळवली अ, गावात इथे त्यांची गावठी गटामध्ये त्यांच्या सातचा एक गुलालामध्ये पहिला नंबर आलेला आहे. तर आपलं कोकण आपला असा या चॅनलतर्फे त्यांचा हार्दिक अभिनंदन. तर अ, त्यांच्या या यशाबद्दल आपण थोडी त्यांच्याकडे माहिती घेऊ. आपलं नाव?
माझं नाव विनायक प्रकाश रामाणे.
अ, आता हे आपल्या एक नंबर गुलाला आलेले आहे.
हो.
तर याच्या अगोदर किती गुलाल आले आले होते?
अ, या अगोदर गाडी अ, गुलालात होती.
हा.
एक थोडं बागवाडीचं मैदान थोडं आमचं फेल झालं होतं.
अच्छा.
बाकी एक नंबर, दोन नंबर आणि अ, नंबरामध्ये आहेच.
म्हणजे हे घरचे आहेत आपले का?
हो, घरचे घरचे.
ठीक आहे, चालेल. आणि काय याच्याबद्दल सांगू शकता?
नाही, दोन्ही बैल काय, हा झेंड्यासाठी चांगला आणि हा बाहेरून स्पीड सुंदर लावतो.
ठीक आहे. या पुढील यशासाठी आमच्याकडनं आपल्याला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
मग शिव्या खाणार आम्ही आज. खरं पळतो रे ते. त्याला अक्कल नाही, घाबरतो ते. मग पळतो तुला भारी पळतो. त्याला बैल छान आहे, त्या दणकट पाहिजे. मोठ्या बैलाच्या गळ्यात जरा. चला आता उतर.